प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी सोपी भाषणे. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. मित्रांनो, आज 26 जानेवारी आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. देशाचा कारभार कसा चालवायचा असा प्रश्न होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधान तयार करण्यात मोलाचं योगदान दिले, म्हणून त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हणतात. भारताचे संविधान संविधान समितीने 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारले. दिनांक 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान अंमलात आले. दिनांक 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान अंमलात आले. आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले. त्यामुळे हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.